नमस्कार शेतकरी बांधवांनो, <clears throat> I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कापसाच्या प्लॉटची पाहणी करणार आहोत. तळोदा या शहरातील आपण हे प्लॉट बघित आहोत. शेतकऱ्याचा प्लॉट हा फार सुंदर पद्धतीने जमलेला आहे. त्यांची वाढही प फार सुंदर पद्धतीने झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी यावर्षी वरुण राजाची फार कृपा झालेली आहे, कारण प्र पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त प्रमाणात पडलेला आहे. त्यामुळे कापसाची ही विजेती वाढ फार झालेली आहे, म्हणजे वाढचे प्रमाण जास्त झाले. त्यामुळे आपण बघू शकता की कापसाला खालून कोणत्याही प्रकारचे फूल आलेले नाही व कापूस खालून पूर्णपणे रिकामा आहे व ही फक्त वरच्या भागाला शेंड्या टॉपलाच कुठंतरी फ्लॉवरिंग आता सुरू झालेली आहे. तर या स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, कारण हा जो प्रकार आहे हा अधिक पावसामुळे झालेला आहे, ज्यामुळे कापसाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे वाढ ही जास्त प्रमाणात झालेली आहे. ह्याच्यामुळे काय होते की नत्रयुक्त पाऊस वरून जो पाऊस पडतो त्याच्यात नत्राचे प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे नत्र जास्त झाल्यामुळे, एक्सेस नत्र झाल्यामुळे वाढ जास्त झाली आहे. त्यामुळे हा जो आहे <clears throat> कापसाच्या वाढीच्या पिरियडला याच्या अन्नद्रव्य सर्व वरतीच्या भागात गेलेले आहेत आणि त्यामुळे आता कुठंतरी ही बघा आता ही फुल फ्लॉवरिंग चालू झालेली आहे. तर ज्याही कोणत्या प्लॉटवर अशी परिस्थिती असेल तर त्यांनी घाबरू नये. आता बघू शकता आता इथून इथून कोणत्याही प्रकारची फुलभोवरी नाही, पण इथं पुढे शेंडाजवळ पुढच्या याला मोनोपोडीला फुल हे सुरुवात झालेली आहे. तर याच्यासाठी जर फुल अजून वाढवण्यासाठी पहिले तर आपण काय करायचे आहे की झाडाचा जो शेंडा आहे या पद्धतीने शेंडा हा खोडून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे की याची वाढ थांबून जाईल व सर्व अन्नद्रव्य हे फळफांद्यांना या पद्धतीने येतील अन्नद्रव्य आणि या पद्धतीने मग इथं फुलांना सुरुवात होणार आहे. बोरांचा किंवा प्लॅनोफिक्सचाही तुम्ही वापर करू शकता, ज्याच्यामुळे फुल येण्यास मदत होऊ शकते. आणि मग या पद्धतीने शेंडा स्टॉप झाल्यावर किंवा तुम्ही शेंडा खोडल्यावर तुमचा फुलांना झाडाला फुलं येतील. धन्यवाद शेतकरी.